रेनगर, म्हाडा आणि महापालिका यांच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापना संदर्भात त्रिपक्षीय करार करण्यात आला आहे.
घनकचऱ्याचं व्यवस्थित नियोजन केल्यास परिसराचं सौंदर्य, स्वास्थ्य टिकेल आणि आर्थिकदृष्ट्या परवडेल अशा पद्धतीनं ते अवलंबावं आणि त्याची आवश्यकता आहे, असं मत पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी व्यक्त केलं आहे. रेनगर, म्हाडा आणि सोलापूर महानगरपालिका यांच्यामध्ये त्रिस्तरीय करार झाला त्यावेळेस त्या बोलत होत्या. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे सदरच्या घनकचऱ्यावर प्रक्रिया आणि विल्हेवाट लावण्यासाठी पूर्णपणे सहकार्याची ग्वाही यावेळी शीतल तेली उगले यांनी दिली.
इथे आपली जी रेनगर हाऊसिंग सोसायटी आणि मोठी आशिया खंडातली सर्वात वसाहत जी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आकाराला आली आहे, तर त्याचं लवकरच माननीय पंतप्रधानांच्या हस्ते घरांचं हस्तांतरण होणार आहे. आणि ज्या वेळेला लोक इथे राहायला जातील तर त्यावेळेला जो कचरा निर्माण होईल तर त्याचं घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात आज करारनामा जो आहे तो महानगरपालिका, रेनगर हाऊसिंग सोसायटी आणि म्हाडा असा त्रिपक्षीय करारनामा आज इथे सही करण्यात आला. त्याच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीचे जे काही रहिवासी आहेत आणि तिथला जो कचरा निर्माण होणार आहे तर त्याची प्रक्रिया महानगरपालिकेचं जो ऑलरेडी तुळजापूर रोडला जो एक वेस्ट प्लांट आहे, आमचा घनकचरा प्रक्रिया उद्योग आहे किंवा प्रकल्प आहे, तर त्याच्यामध्ये त्याची प्रक्रिया केली जाणार.
आयुक्त कार्यालय येथे रेनगर, म्हाडा आणि महानगरपालिका यांच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन त्रिपक्षीय करार करण्यात आला. यावेळी कॉम्रेड नरसय्या आडम यांची उपस्थिती होती.